नमस्कार. आता मी रोप उपटीते. बाया बिया काय भेटती भेटती नाहीत. दोन दोन चार चार बाया भेटतील, तसं तसं लावून घ्यायचं असतं. काय आता कामच लय आहेत सुगीचं दिवस आहेत. सकाळची लय थंडी असते, त्याच्यामुळं काय थंडीचा यावा वाटत नाही, पण आता बळच यायची वेळ येते शेतकऱ्याला. नाही यावा तर पहिलंच कांद्याचं पैसं नाही झालं, आता घरात बसून कसं जमायचं. आता चार दिवसांनी येईन मार्च एंड, आल्या पोरांच्या परीक्षा, याचं पैसे भरायचं त्याचं पैसे भरायचं. मार्च एंड आलं मग आला बँकेचा तगादा, त्याच्यामुळं कुठून आणायचं. त्याच्यामुळं मग असं काहीतरी थोडं लवकर बिवकर जाऊन कसं तरी भरून बिरून चार रुपये यात चार रुपये त्यात काय तरी केलंच पाहिजे. त्याच्यामुळं मग मी आता गाणं बोलते शेतकरीचे म्हणाय, पण आता शेतकऱ्याच्या याच्यावर नाही गाणं बोलत, आज इंद्रजितांचं गाणं बोलते. मारी लागा इंद्रजित ग शिर पडल येऊन, सई बाई ग बाई शिर पडल येऊन. सुलोचना पतिवर्ता ग पत्र मागतील येऊन, सई बाई ग बाई पत्र मागतील येऊन. मारेला इंद्रजित ग शिर पडल वाळूत, सई बाई ग बाई शिर पडल वाळूत. सुलोचना पतिवर्ता गाली धरणी चाळीत, सई बाई ग बाई आली धरणी चाळीत. मारेला इंद्रजित ग शिर पडल जाता जाता, सई बाई ग बाई शिर पडल जाता जाता. सुलोचना पतिवर्ता ग पत्र माग येती आता, सई बाई ग बाई पत्र माग येती आता, शिर पडल जाता जाता. मारेला इंद्रजित ग शिर पडल पायरी, सई बाई ग बाई शिर पडल पायरी. बोलती सुलोचना ग बाप नव त्यो वैरी, सई बाई ग बाई बाप नव त्यो वैरी, शिर पडल पायरी. मारेला इंद्रजित ग शिर पडायल आत, सई बाई ग बाई शिर पडायल आत.
बोलत ती सुलोचना वैऱ्या कसा केला घात. सईबाई ग बाई वैऱ्या कसा केला घात. रशीर पड आत. मारिला इंद्रजित ग गेली दिली लावई. सईबाई ग बाई गेली दिली लावई. लक्षिर मना दिरार सका मारिला जावाई. सईबाई ग बाई सका मारिला जावाई. गेली दिली लावई. रावण लक्ष्मण ग सोयरिका कशी झाली. सईबाई ग बाई सोयरिक कशी झाली. पहिल्या अवताराची ग लेक इंद्रजिता याला दिली. सईबाई ग बाई लेक इंद्रजिता याला दिली. सोयरीक कशी झाली. मारिला इंद्रजित गावय झाली खरोखर. सईबाई ग बाई आवय झाली खरोखर. लक्ष ग मना दिर शेषनारायणाचा ग अवतार. सईबाई ग बाई शेषनारायणाचा ग अवतार. आवय झाली खरोखर. मारिला इंद्रजित गरडा त्या माई लेकी. सईबाई ग बाई रडा त्या माई लेकी. बोलती सुलोचना ग राज्य गेलं आबागती. सईबाई ग बाई राज्य गेलं आबागती. रडा त्या माई लेकी. मारिला इंद्रजित ग रडा त्या सासू सुना. सईबाई ग बाई रडा त्या सासू सुना. बोलती सुलोचना ग राज्य गेलं बिभीषणा. सईबाई ग बाई राज्य गेलं बिभीषणा. रडा त्या सासू सुना ग राज्य गेलं बिभीषणा. मारिला इंद्रजित ग यांचं कोणी काही न्यालं. सईबाई ग बाई ग यांचं कोणी काही न्यालं. रावणाचा भाऊ ग बिभीषण ग राज्य ग चालवलं. सईबाई ग बाई राज्य ग चालवलं. ग यांचं कोणी काही न्यालं.